नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव भाग 20वा, अंतिम भाग. आणि माझ्या मागे कोण होतं? त्या दिवशी माझ्याबरोबर ते घाणेरडं. इतका वेळ सर्व बोलणं लांबून ऐकत असलेली आरोही अचानक म्हणते, रोहित. ती व्यक्ती रोहित होती. जी व्यक्ती आता बोलते त्याकडे सगळे पाहायला लागतात. तुला कसं माहीत? प्रथमेशने आश्चर्याने विचारले. मला नाही माहीत खरं खरं खोटं, पण मी एक अंदाज बांधत आहे. त्या 6 वर्षापूर्वी रोहितला काहीतरी मला बोलायचं होतं, पण या रागिणीने त्याला तेव्हा बोलूच दिलं नव्हतं. आता ती व्यक्ती बोलली. ती दुसरी तिसरी कुणी नसून अर्जुनच होता. मला आत्ता लक्षात आले, तो एक उसासा सोडत बोलला आणि ते सर्व ऐकून हताश होऊन आरोही तिथून घराच्या बाहेर पडली. आरोही, अर्जुनने आवाज दिला मागून. जाऊ दे, जाऊ दे तिला, होऊ दे मोकळं तिला. प्रथमेश तिच्या मागे जाणाऱ्या अर्जुनला मध्येच अडवत बोलला. सचिन, चला, तुमचे काम आले. आपल्या या नवीन पाहुण्यांची चांगली खातिरदारी करा, मी येतोच मागून. त्या फेक डॉक्टर उर्फ पोलीस हवालदाराला उद्देशून प्रथमेश हसत म्हणाला. ए, मी काही नाही केलं, मला हात लावायचा नाही. पण अजूनही रागिणीची मगरुरी गेली कुठे होती? सचिन जरासा पुढे सरकला तशी ती मागे मागे होत ओरडली. ए, चुपचाप हवाली कर आणि तुझ्या सर्व गुन्ह्यांचा पुरावा आमच्याकडे या मोबाईलमध्ये कैद आहे म्हटलं बरं का. तोच एक लेडी कॉन्स्टेबल तिच्या मागे येऊन उभा राहत म्हणाली आणि तिला घेऊन गेली. उश्श, संपला बाबा एकदाचा हा 6 वर्षाचा लपाछपीचा खेळ. गरमीमुळे आलेला घाम पुसत प्रथमेश हसून कोचवर बसत बोलला. सॉरी यार प्रथमेश, मी खरं तर. अर्जुन तसाच उभा राहून दिलगिरी व्यक्त करत म्हणालो. अर्जुन, झालं ते झालं, मी म्हणणार नाही की विसरून जा, कारण हे 6 वर्ष इतकेही सोपी नाहीत की विसर म्हटली की विसरून जायला. प्रथमेश आता नॉर्मल झाला होता, कारण यात कुठेच त्याची चूक होती तो असं मानत नव्हता. जे काही घडलं त्यांच्यामध्ये त्याला फक्त एकच व्यक्ती जबाबदार होती आणि ती म्हणजे रागिनी. ती आता जेलमध्ये गेली होती. हो, खरंय तुझं, त्यानेही मान्य केलं. निदान मी तरी सर्व हळूहळू विसरत होतो. पण आरू, खूप सहन केले रे माझ्या बच्च्यानं. तिचे हाल मला बघवत नव्हते गेली 6 वर्ष. दिसताना दिसतो तो छोटा आहे कालखंड, पण तिच्यासोबत मला माझाच राग येतो की मी काहीच करू शकलो नाही या काळात तिच्यासाठी. प्रथमेश उदास होत बोलला. ती मात्र खूप बदलली आहे. एका वेगळाच कॉन्फिडन्स दिसतो तिच्या चेहऱ्यावर आता. तिची ती मासूमियत, तिचा तो गोंडस लोभस चेहरा जाऊन आता एक वेगळीच आरोही जन्मास आली आहे. तो तिचा चेहरा आठवत म्हणाला. त्याला कारणीभूत काही अंशी मीच आहे. प्रथमेश आपला चेहरा दुसरीकडे वळवत म्हणाला. त्याचवेळी मी तुला धमकी न देता तुझ्याशी या संदर्भात सर्व क्लिअर केलं असतं. रागिनी नक्की कोण आहे याची कल्पना जरी तुला दिली असती तरी सर्व हे घडलं नसतं. तिला त्या ड्रग्सचं व्यसन जडण्यात मीच कारणीभूत आहे. मीच तिला रोखू शकलो नाही. प्रथमेशचा चेहरा आता गंभीर झाला होता. म्हणजे रे? अर्जुनने आश्चर्याने विचारले. ती दारू पिते हे त्याच्या लक्षात आलं होतं त्या दिवशी, पण बाकी 6 वर्षात काय घडलं हे त्याला माहीत नव्हतं आणि आता त्याला जाणून घ्यायचंही होतं. मनाची अस्वस्थता त्याला कुठे बसू देत होती. ती आणि संचिता असं म्हणून प्रथमेशने त्याला सर्व सांगितलं की कशी या दोघींना ड्रग्सची सवय लागली, दोघी कशा वाहवत गेल्या आहेत आणि त्या 6 वर्षापूर्वी तिने रागिनी व त्याला पाहिलं होतं हे सर्व त्याने अर्जुनला सांगितलं. अर्जुनला खूप वाईट वाटलं. एक चांगली मुलगी अशा अवस्थेत, तेही प्रतापराव मोहिते पाटील यांच्या खानदानातील. कुठेतरी मनाला तो स्वतःलाही जबाबदार असल्याचं फिलिंग येत होतं. काश काश आरू, त्यावेळी मी तुला असं सोडून गेलो नसतो. प्रथमेशला समजावलं असतं, तो बोलला. तसं प्रथमेशने त्याचे हात थोपटले. अजूनही कुठेतरी माझ्या बहिणीबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे हे पाहून छान वाटलं, प्रथमेश किंचित हसत म्हणाला. मगाशी मोबाईलमध्ये तू तिचे फोटो अजूनही जपून ठेवले आहेस हे पाहिल्यावर जाणवलं मला, प्रथमेश बोलला आणि अर्जुनला चांगलाच धक्का बसला. नाही, असं काही नाही, त्याने आपली मान वळवली. बरं चल, येतो मी, म्हणत तो निघून गेला. आज महिना झाला होता या गोष्टीला. तो मात्र अजूनही आपल्याच विचारात गुंतला होता. का मी माझ्या मुलीचं नावही आरुषी, जे आरूच्या नावाला मॅच होत होतं तेच ठेवलं? मी रागिणीमध्ये खरंच बुडालो होतो की माझ्या मनात अजूनही आरोहीच आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे तो शोधत होता, ज्याची उत्तरे एक दिवस त्याला मिळाली शेवटी. आणि आपल्या मनाचा कौल घेऊन तो कुठेतरी समाधानी पावला.
पण या महिनाभरात तो एकदाही आरोहीला स्वतःहून भेटायला गेला नाही की ना तिच्याशी कसल्याही प्रकारचा संपर्क साधला. त्यामुळे जेव्हा तो तिच्या घरी गेला तेव्हा ती तिथे नाही हे जेव्हा त्याला कळालं तेव्हा त्याचा मूड खराब झाला. पण प्रथमेशने त्याला ती कुठे असेल हे सांगितलं तसं तोही तिकडे निघून गेला, आपल्या लाडक्या बुलेटवरून आपल्या लाडक्या आरूला भेटायला. आरू, त्याने तिला प्रेमाने हाक मारली तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. का आलात तुम्ही इथे? तिने रागातच त्याच्याकडे पाहिलं आणि परत आपली मान वळवली. आरू, त्याने तिला प्रेमाने हाक मारली तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. का आलात तुम्ही इथे? तिने रागातच त्याच्याकडे पाहिलं आणि परत आपली मान वळवली. माझं जाऊ दे, पण तू इथे काय करत आहेस? त्याने तिचा प्रश्न इग्नोर करून तिलाच विचारलं. हे एक व्यसनी लोकांसाठी निर्व्यसनी होण्याचं केंद्र आहे, तर मी का आले असेल इथे? पण तीही आज तरी त्याला ऐकणार होती का? तीही त्याच गुरमीत त्याला उत्तर देते. आरू, नाही बदललीस तू अजूनही. त्याने तिच्या उत्तरावर मान नकारात्मक हलवली आणि हसून म्हणाला, मी का बदलू? माझं वागणं आजही चुकत नाही मिस्टर शिंदे. ना आधीही कधी माझ्या स्वभावात चेंज झाला होता. ती कुस्तीत हसत म्हणते. शिंदे यावरती जोर देऊनच. आरोही त्या दिवशी तर रागात निघून गेली होती कुठे हे कुणालाच माहीत नाही. आज महिना झाला होता, पण परत ती घरी परतली नव्हती. अगदी दादालाही तिने आपण कुठे आहोत याचा पत्ता सांगितला नव्हता. पण प्रथमेश पण तिचा दादा आहे हे ती विसरली होती. तिच्या प्रत्येक हालचालींवर त्याची करडी नजर होती असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार. आणि तिचा तो बॉडीगार्ड कम ड्रायव्हर टायगर होताच की त्याचा चमचा, जे त्याने ती तिथं गेल्याचं आधीच प्रथमेशला सांगितलं होतं. ते ऐकून प्रथमेशला खूप आनंद झाला की कमीत कमी तिने स्वतःला एक नवीन जगण्याचा चान्स तरी दिला. त्यामुळे प्रथमेशनेही तिला गेले महिनाभर कसलाही संपर्क केला नव्हता. तसंही मोबाईल तिथे अलाउड नव्हताच. पण हो, त्याचं मात्र आजही लक्ष होतं. आणि जेव्हा अर्जुनने त्याला तिच्याबद्दल विचारलं तेव्हा त्यानेही हसत तिचा पत्ता त्याला दिला. प्रथमेशला अर्जुन आणि आरोहीच्या नात्याबद्दल तसा आधीही आक्षेप नव्हताच. फक्त त्याला हे सर्व इतक्या लवकर होईल असं वाटलं नव्हतं तेव्हा. आणि आपली बहीण नासमज आहे, आकर्षण की प्रेम हे तिचं तिलाच अजून समजत नाही आणि त्यात तिने त्या मोहात अडकून आपली लाईफ, आपलं करिअर बरबाद करू नये असं करू नये बस असंच तेव्हा त्याला वाटायचं. पण या 6 वर्षात त्याला कळून समजलं होतं की आपली बहीण जितकी लहान वाटते तितकीही लहान नाही आणि तिलाही चांगलंच माहीत आहे की प्रेम आहे की आकर्षण. ती किती रात्र रडली होती, किती ती त्याच्या आठवणीत झुरत होती हे फक्त आणि फक्त प्रथमेशला माहीत होतं. त्याने सर्व जवळून पाहिलं होतं. त्यामुळे जर ते दोघे पुढे जाऊन एकत्र येणार हेच जर नियतीलाही वाटत असेल तर तो मध्ये त्या दोन प्रेमी युगलमध्ये कसा काय येऊ शकतो? त्याला तर आनंदच होणार होता हे दोघे एकत्र आले आणि त्यांनी एक नवीन त्यांची लाईफ सुरू केली तर. आरू, तो प्रेमाने पाहत तिचा हात हातात घेत म्हणाला. I know, जे काय झालं आपल्यात. तो बोलणार तसं. मिस्टर शिंदे सर, आपल्यात कधीच काहीच घडलं नाही, ना तेव्हा ना आज काही घडलं. उगीच तुम्ही गिल्टी वाटून घेऊ नका. ती रुक्षपणे बोलते. जे काही होतं ते एक गैरसमजुतीमुळे झालेला खेळ होता जो 6 वर्षापूर्वी संपला आहे. ती पुढे एक दीर्घ श्वास घेत बोलते. खेळ? Are you serious Aaru? ते जे काय झालं आपल्यात त्या 15 दिवसात तो सर्व खेळ होता? त्याने उसासा सोडत विचारले. त्याला आश्चर्य वाटत होतं तिच्या बोलण्याचं. त्यांच्या दोघात जे होतं ते प्रेम होतं हे दोघांनाही माहीत होतं आणि तरीही आता ती म्हणत होती तो एक खेळ होता. हो, खेळच होता. आपल्या भावनांशी खेळलेला एक नियतीने क्रूर गेमच होता जो आता संपुष्टात आला आहे. ती आपली नजर फिरवत बोलते, कारण आता त्याच्या डोळ्यात पाहून बोलणं तिच्यासाठी जड जात होतं. कारण परत तेच प्रेम आता तिला तिच्यासाठी दिसत होतं आणि आता तिला परत यात अडकायचं नव्हतं. तिला आता आपल्या आयुष्यातून जाऊ द्यायचं होतं. तिला आता त्याला आपल्या आयुष्यातून जाऊ द्यायचं होतं. पण सोपं होतं का सर्व तिच्यासाठी? आरू, पण मी तेव्हाही तुझ्यावर तितकंच प्रेम करत होतो आणि आजही ग. तो भावनांच्या कल्लोळात आता गुंतत बोलला. प्रेम? Are you serious mister Shinde sir? तिने त्याच्याकडे पाहत भुवई उंचवली. तुम्ही तर प्रेमाची चेष्टाच केली की सर. काल माझ्याबरोबर, परत माझा राग आला म्हणून मला सोडलं आणि त्या रागिणीच्या प्रेमात काय पडलात. आणि आता आता जेव्हा तिचं खरं रूप काय तुमच्यासमोर आलं तर तुम्ही परत माझ्याकडे आलात. हा कसला खेळ लावला आहे तुम्ही मिस्टर शिंदे? ती आता रागात बोलत होती. वयाच्या मानाने तिला आता खूपच मॅच्युरिटी आली होती. या 6 वर्षात तिला त्याच्यावरच्या प्रेमाने खूप काही शिकवलं होतं, खूप बदलवलं सुद्धा होतं.
I know, मला माहीत आहे की मी जे वागलो ते मूर्खपणाच होता. भावनेच्या आहारी मी गेलो होतो तेव्हाही. पण मी तुला माझ्यासाठी तुझा निर्णय बदलवायला भाग पाडणार नाही. तो उठून आपले कपडे झटकत बोलला. पण मी तुम्हाला एक संधी द्यायला तयार आहे. आपल्या नात्याला अजून एक किक द्यायला तयार आहे. निदान आपल्यात चांगली मैत्री तर नक्कीच होऊ शकेल. तो जात होता तशी ती मागून म्हणाली आणि तिचं बोलणं ऐकून तो आनंदाने तिथेच जागी उभा राहिला व हळू व वळून तिच्याकडे एकटक पाहायला लागला. खरंच? त्याने आश्चर्याने विचारले. तो तिच्या खूप जवळ होता. तिने आपली मान उंचावली आणि त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तिचं उत्तर त्याला कळालं होतं तिच्या या नादान हरकतींवर. तो गालात हसला आणि तिला त्यानेही साथ दिली. खूप सहन केलं होतं दोघांनी. दोघं खरं तर एकमेकांसाठीच बनले होते, पण एका व्यक्तीच्या वाईट कृत्यामुळे दुरावले होते इतकी वर्ष, जे आज एक झाले होते कायमस्वरूपीसाठी. समाप्त. I hope ही छोटीशी लव्ह स्टोरी तुम्हाला आवडली असेल. अर्जुन आरोहीची प्रेम कहाणी. ड्रग्ज, दारू हे सध्या आत्ता तरुणाईचे खूप जवळचे मित्र झाले आहेत, पण त्यातून किती अघटित घटना घडतात हे सांगण्याचा मी या स्टोरीतून प्रयत्न केला आहे. अर्जुन आणि आरोहीचं या लव्ह ड्रग्ज या नुकत्याच आलेल्या ड्रग्सच्याद्वारे किती वाताहत झाली त्या दोघांच्या आयुष्याची, हेच यातून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope so तुम्हाला ही कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अजून माझ्या बऱ्याच गोष्टी या यूट्यूब चॅनलवरती आहेत.